तेल, चिरलेला कांदा, वाटण ॲड करतोय. वाटणामध्ये आलं, लसूण, ओलं खोबरं, कोथिंबीर आणि मिरची हे आहेत. यामध्ये आपण बेसिक मसाले ॲड करणार आहोत. हळद, लाल तिखट, असे मसाले मिक्स करून घेऊया. छान असे भाजून घ्यायचे. लसूण ॲड करणार आहोत. लसूण थोडीफार मी चेचून घेतलेली आहे. टोमॅटो ग्रेव्ही, सोयाबीन, करणार आहोत. चवीपुरतं मीठ, मिक्स मिक्स, कोथिंबीर, मलाई, छान असा आपला तवा सोयाबीन मसाला तयार झालेला आहे. नक्की ट्राय करा तुम्ही सुद्धा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.